राऊंड संपले.
संपले.
दोन्ही शाळेच्या गणागौडचे राऊंड संपले आणि दुसऱ्या राऊंडला सुरुवात झालेली आहे.
झाली.
आणि शाहीर साहेबांचा दुसरा राऊंड संपन्न झालेला आहे.
हा.
तर शाहीर साहेबांनी माझ्यावरती प्रश्नाची मांडणी केली.
हा.
माझ्या वाचण्यातून जे गेलं मी शाहीर साहेबांना सांगण्याचा प्रयत्न केला. शाहीर साहेबांनी माझ्यावरती प्रश्नाची मांडणी केली.
कशी?
आणि मी शाहीर साहेबांवरती प्रश्नाची मांडणी केली. कोणता? की जगात असा एक राजा झाला.
झाला.
त्या राजाच्या दोन बाजूला दोन मूर्त्या उभ्या होत्या.
हो.
आणि त्या दोन मूर्त्यांमुळे जगाचा अंधार नाहीसा झाला. तर त्या दोन मूर्त्यांचं नाव काय, त्या राजाचं नाव काय आणि त्या दोन मूर्त्या कशाचं प्रतीक होत्या? तर शाहीर साहेब सांगतात काय, गौतम बुद्ध राजा, बाबासाहेब आणि महात्मा फुले त्यांच्या दोन बाजूला दोन मूर्त्या उभ्या होत्या म्हणतात.
अगं बाई.
शाहीर साहेब, तुम्ही खूप शिकलेले आहेत आणि तुम्ही एवढे शिकून जरी अडाणी होण्याचा प्रयत्न करत असाल तर ते माझ्या बुद्धीला पटत नाही.
नाही.
का? कारण गौतम बुद्ध हा राजा नव्हता.
नाही, नाही.
गौतम बुद्धाचे वडील होते शुद्धोधन राजा, ते राजे होते, पण गौतम बुद्ध हा राजा नव्हता. कोणत्या पुस्तकात लिहिलाय ते मला दाखवा तुम्ही.
असं.
कोणत्या पुस्तकात लिहिले आहे ते मला दाखवा. राहिला प्रश्न, मी काय बोलली की असा एक राजा झाला, त्या राजाच्या दोन बाजूला दोन मूर्त्या उभ्या होत्या. तर शाहीर साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले या दोन मूर्त्या गौतम बुद्धाच्या बाजूला उभ्या नाही आहेत, कुठेच उभ्या नाही आहे शाहीर साहेब. असा पुतळा मी आजपर्यंत बघितलेला नाहीये. आणि बघितलं तर असं आहे की इथे गौतम बुद्ध, त्याच्या तिकडे दुसऱ्या बाजूला महात्मा फुले आणि दुसऱ्या बाजूला बाबासाहेब आंबेडकर. मी ते नाही बोलली तुम्हाला, मी ते नाही बोलली तुम्हाला. मी बोलली त्या राजाच्या दोन बाजूला दोन मूर्त्या उभ्या होत्या. तुम्ही प्रश्न ऐकत जा शाहीर साहेब आणि मलाच म्हणता की सवाल का जवाब देणार नाही आता, बरोबर. वा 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 वा, चोर तो चोर नसीब जोरी आले म्हणतात नाही का? कि लोहा काटा जाता है फौलाद के आरी से.
अरे वा वा.
कि लोहा काटा जाता है फौलाद के आरी से.
क्या बात है.
और कांच काटे जाते हैं हीरे के हिरकनी से.
क्या बात है.
और बदला लिया जाता है पुरानी दुश्मनी से.
सही बात है.
बदला लिया जाता है पुरानी दुश्मनी से और सवाल किए जाते हैं ज्ञान के धनी से. और क्या बात है शाहिर सूरज जी नवघरे, आपने तो मेरे सवाल का जवाब दिया बड़े परेशानी से. अशानं नाही होणार शाहीर साहेब.
नाही ना.
तुम्हीच म्हणता का बाई, अन ही खडी गंमत दुय्यम तमाशा कसून करजा बरं.
असं?
आणि या लोकांची चर्चा पाहिजे झाली एक नंबर.
बापरे.
हो, बरं, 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 बरं. हा, एक नंबर सोय, भरं भरं नाही बा, बरं, बरं.
बरं, बरं, आवाज आला पाहिजे.
हा,
बरं, बरं.
बरं, बरं म्हणजे वाऱ्यावर का?
वाऱ्यावर, वाऱ्यावर. हा. ही गंमत झाली पाहिजे वाऱ्यावर.
वाऱ्यावर.
तशीच होईल वाऱ्यावर. बाई वाड्यावर या.
हा, हा.
आणि बाई वाड्यावर या.
या, या. वाऱ्यावर.
बरं, बरं.
वाऱ्यावर.
वाड्यावर. आणि म्हणून म्हणायचं आहे कि यहाँ पे जिस लोगों ने हमें आमंत्रित किया है और इन लोगों का शुक्रिया अदा मैं करना चाहती हूँ.
वै.
और यहाँ से ऐसी विनती है कि यहाँ पे हिंदी साइडर लोग ज्यादा है, तो मराठी इधर कम समझ में आता है सबको. अच्छा, तो हम मराठी साइडर हैं, हमको जितनी हिंदी आती है उतना बोलेंगे. हाँ, हंसना बिसना मत हमारे ऊपर. हाँ, हंसो बिसो मत हमारे ऊपर, हम आधा हिंदी आधा मराठी बोलेंगे. आणि म्हणून म्हणायचं आहे कि हमें है जिसने बुलाया, मेहरबानी है उसी की.
हाँ. अरे वाह!
यहाँ पे सब समिति वाले बैठे हैं, समिति के लिए बोलना चाहूंगी दादा, सभी के लिए, हाँ? कि हमें है जिसने बुलाया, मेहरबानी है उसी की.
क्या बात है!
कि हमें जिसने बुलाया, मेहरबानी है उसी की. और करेंगे स्वागत तहे दिल से, ताली बजाएंगे उसी की. तो यहाँ मजमा जमा है पब्लिक का.
पब्लिक का?
यहाँ मजमा जमा है पब्लिक का, तमन्ना करेंगे उसी की. और ये हमसे रहेंगे नाराज तो हमारी शायरी किस काम की?
कोई काम की नहीं.
आणि म्हणून शाहीर साहेब, इथे जोराच्या रंगतदार सामना होईल आणि नक्कीच होईल. मजा लोकांना येईल म्हणजे येईल, येईल, बिलकुल येईल. शाहीर तगडा आहे, मजा नक्की येईल. आणि म्हणून म्हणायचं आहे, शाहीर साहेबांनी आताच्या राऊंडमध्ये मला एक प्रश्न विचारला बाई.
हो.
प्रश्न असा विचारला.
कसा?
की शंकर आणि पार्वतीचा चौसर फासाचा खेळ चालू होता म्हणे.
अगं बाई.
म्हणे त्यांचं भांडण चालू होतं चौसर फासाचं.
हो.
तर तेव्हा त्या शंकर म्हणजे पार्वतीने शंकरजीला विचारलं.
काय?
पार्वतीने शंकरजीला विचारलं म्हणे की आकाशाचा रंग कसा, धरतीचा रंग कसा आणि पृथ्वीचा रंग आणि हवेचा रंग कसा? तर शाहीर साहेबाचं म्हणणं आहे, तुम्ही विज्ञान युगावरचं सांगू नका, म्हणजे निळा पिळा सांगू नका, हवा, आकाश, पृथ्वीचा रंग सांगा, पण ते निळा पिळा सांगायचा नाही. तर शाहीर साहेब, आकाशाचा रंग निळा आहे, अख्ख्या जगात कुठेही विचारा तुम्ही, कोणाला विचारला, कोणत्या ग्रंथात लिहा, पुस्तकात लिहा, कुठेही लिहा, पण आकाशाचा रंग निळा आहे. पण तुम्ही म्हणता सांगायचं नाही, तर शाहीर साहेब, मी सांगत नाही, तेवढी पागलबाई नाही आहे मी. तुम्ही नाही म्हणला, मी कशाला त्याची गोष्टीच्या वाटेला जाऊ?
नाही, नाही.
तर आकाशाचा रंग आहे काळा.
काळा.
त्या चौसर फाशानुसार आकाशाचा रंग आहे काळा वर्ण, हवेचा रंग आहे नील वर्ण आणि पृथ्वीचा वर्ण आहे पिवळा वर्ण. पृथ्वीचा वर्ण आहे पिवळा. आता तुम्ही म्हणाल हे उत्तर कसं? तर शाहीर साहेब, पिंड ब्रह्मांडाची उघडी किल्ली.
पिंड ब्रह्मांडाची उघडगिरी गुरु किल्ली या पुस्तकाचा आधार घेऊन मी तुम्हाला हे उत्तर सांगितलेलं आहे.
बरोबर आहे.
आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की आकाशाचा रंग आहे काळा वर्ण, वायूचा वर्ण म्हणजे हवेचा वर्ण आहे नील वर्ण, आणि पृथ्वीचा रंग आहे पिवळा वर्ण. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे शाहीर साहेब, हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. मी आकाशाचा रंग निळा सांगितलेला नाही, काळा वर्ण सांगितलेला आहे. आणि म्हणून मला म्हणायचं आहे कि ना बकवास करने आए हम, ना करने आए हैं ताल का बेताल.
अरे बाबा,
कि ना बकवास करने आए हम, ना करने आए हैं ताल का बेताल.
क्या बात है,
तो इन भाई बहनों को खुशियों से कर देंगे मालामाल.
क्या बात है,
तो वैसा है मैं तजुर्बा और फुल है कॉन्फिडेंस.
कॉन्फिडेंस.
तो वैसा है मैं तजुर्बा और फुल है कॉन्फिडेंस. अगर कलर जाएगा तो पैसे कर देंगे वापस, कलर जाएगा तो पैसे कर देंगे वापस. एक भोजपुरी गाण्याची तर्ज मी माझ्या गीतासाठी निवडलेली आहे, जरा गौर करून घ्या, जरा गौर से सुनिएगा सभी लोग. हो कलम ज्ञान की ऐसी चलाऊ, अरे हमरे खातिर तोहरा के दुनिया में भजवले बाड़े. अरे हमरे खातिर तोहरा के दुनिया में भजवले बाड़े. और कैसा
कैसा?
भगवान बड़ी फुर्सत से,
कैसे?
भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बाड़े. भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बाड़े. ओ हमरे खातिर तोहरा के दुनिया में भजवले बाड़े, हमरे खातिर तोहरा के दुनिया में भजवले बाड़े. भगवान बड़ी फुर्सत से, भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बाड़े. भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बाड़े.
आणि म्हणून की कलम ज्ञान की ऐसी चलाऊं,
चला, चला।
मारू गुरु की दम से।
कैसे?
शाहीर साहेब बोले, गरम हो, ठीक आहे, गरम होणं चाहिए, काम नाही बिलकुल। अरे कलम ज्ञान की ऐसी चलाऊं, मारू गुरु की दम से।
अरे वाह, वाह।
भगवान बड़े, पूछना है तुम्हें वो अनोखी।
क्या बात है।
पूछना है तुम्हें वो अनोखी, मेरा सीधा सवाल है कुरान से। पूछना है तुम्हें वो अनोखी, मेरा सीधा सवाल है कुरान से। ओ, कलम ज्ञान की ऐसी चलाऊं, मारू गुरु की दम से। कलम ज्ञान की ऐसी चलाऊं, मारू गुरु की दम से। पूछना है तुम्हें वो अनोखी, पूछना है तुम्हें वो अनोखी, मेरा सीधा सवाल है कुरान से। पूछना है तुम्हें वो अनोखी, मेरा सीधा सवाल है कुरान से। कलम ज्ञान की ऐसी चलाऊं, मारू गुरु की दम से।
मारो, मारो।
कलम ज्ञान की ऐसी चलाऊं, मारू गुरु की दम से।
क्या बात है।
पूछना है तुम्हें वो अनोखी, मेरा सीधा सवाल है कुरान से. शाहीर साहेब, तुम्ही जसं मला प्रश्न विचारला आता, तसाच माझा प्रश्न तुम्हाला आहे. माझ्या गाण्यामध्ये माझा प्रश्न आहे आणि माझं गाणं तुम्हाला लक्ष देऊन ऐकायचं आहे. आणि म्हणून म्हणायचं आहे की ते हा नको कुणाचा बोल, बोला हा परी राहील.
राहील.
की ते हा नको कुणाचा बोल, बोला हा परी राहील.
क्या बात है!
आणि दुय्यमीचा दिवस थोड्या मुश्किलीमध्ये जाईल.
जाईल, जाईल.
आणि असं काही गाणं गाऊ, असं काही गाणं गाऊ की या पाहणाऱ्यांनाही मजा येईल.
मजा येईल.
आणि ज्यात बनेल तुमची आणि माझी कीर्ती शाहीर सूरजची.
हो.
ज्यात बनेल तुमची आणि माझी कीर्ती शाहीर सूरजची. आणि आपल्या वस्तादाचा झेंडा राहील, आपल्या वस्तादाचा झेंडा राहील. आणि म्हणून मला काय म्हणायचं आहे? क्या बात है! हो, धरती नहीं अंबर नहीं था ना रखवाला.
धरती नहीं अंबर नहीं था ना रखवाला.
हो, धरती नहीं अंबर नहीं था ना रखवाला.
धरती नहीं अंबर नहीं था ना रखवाला.
ब्रह्मा जी का पता करो किसने था पाला.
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 ओ,
ओ, धरती नहीं अंबर नहीं था ना रखवाला. ब्रह्मा जी का पता करो किसने था पाला.
तमन्ना लेके आए हो तुम, तमन्ना लेके आए हो तुम, तुम्हारा हम पर कर्ज है और तुम्हारा कर्ज उतार देना हम दोनों शायरों का फर्ज है. सुकून शांति से, सुकून शांति से बैठो मेरे दोस्तों, तुम्हारे तसल्ली का गाएंगे हम गाना. अगर उसमें हम खरे ना उतरे तो हमको जूते की सलामी कर हो, धरती नहीं अंबर नहीं था नारक वाला, धरती नहीं अंबर नहीं था नारक वाला, ब्रह्मा जी का पता करो किसने था पाला.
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 नहीं तो पानी, नहीं तो खाना, तो पानी पिया कहाँ से? नहीं तो खाना, नहीं तो पानी, तो पानी पिया कहाँ से? पूछना है तुम्हें वो की, पूछना है तुम्हें वो की, मेरा सीधा सवाल है कुरान से. पूछना है तुम्हें वो की, मेरा सीधा सवाल है कुरान से. ओ शायरा, माझ्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही द्या. माझ्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही बराबर बराबर द्या. तर शाहीर साहेब, धरती नहीं अंबर नहीं था नारक वाला, और ब्रह्मा जी का पता करो किसने था पाला.
अरे वा वा. किसने पाला?
माझ्या तुम्हाला पुराणामधून एक प्रश्न आहे शाहीर साहेब. म्हणतात की या सृष्टीचा निर्माता ब्रह्मा आहे.
होय.
या सृष्टीचा निर्माता ब्रह्मा आहे.
आहे.
तर शाहीर साहेब, ते ब्रह्माजी जेव्हा पैदा झाले, ब्रह्माजी पैदा झाल्यानंतर सृष्टी निर्माण झाली.
हो.
पण जेव्हा सृष्टी निर्माण झाली व्हायच्या आधी, ब्रह्माजी जेव्हा झाले तर सृष्टी निर्माण व्हायच्या आधी ब्रह्माजी राहत कुठे होते, ब्रह्माजी खात काय होते आणि ब्रह्माजी पीत काय होते? शाहीर साहेब, तुम्हाला पुराण जास्त अनुभव आहे पुराणाचं.
होय ना.
तर म्हणून म्हणायचं आहे की ब्रह्माजी राहत कुठे होते, ब्रह्माजी खात काय होते आणि ब्रह्माजी पीत काय होते सृष्टी निर्माण व्हायच्या आधी. कारण सृष्टी ही ब्रह्मदेवाने निर्माण केली, म्हणजे ब्रह्माजी निर्माण केलेली आहे.
होय ना.
तर सृष्टी निर्माण व्हायच्या आधी ब्रह्माजी राहत कुठे होते, खात काय होते आणि पीत काय होते, हे तुम्हाला तुमच्या राऊंडमध्ये सांगायचं आहे.
कुठे?
आणि म्हणून मला काय म्हणायचं आहे, ओ, दर्द नहीं देंगे किसको, ऐसा है नगमा।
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 नीले को सलाम दर्शन करती है सुरमा।
नीले को सलाम दर्शन करती है सुरमा।
ओ, दर्द नहीं देंगे किसको, ऐसा है नगमा। नीले को सलाम दर्शन करती है सुरमा।
ओ, दर्द नहीं देंगे किसको, ऐसा है नगमा। दर्द नहीं देंगे किसको, ऐसा है नगमा।
नीले को सलाम दर्शन करती है सुरमा।
नीले को सलाम करती है सुरमा।
नीले को सलाम दर्शन करती है सुरमा।
नीले को सलाम दर्शन करती है सुरमा।
गुरु परशुराम मस्त रहूंगी वास्ता मेरा उन्हीं से। गुरु परशुराम मस्त रहूंगी वास्ता मेरा उन्हीं से। पूछना है तुम्हें है वो अनोखी, पूछना है तुम्हें वो अनोखी, मेरा सीधा सवाल है कुरान से है। पूछना है तुम्हें वो अनोखी, मेरा सीधा सवाल है कुरान से है।
ओ कलम ज्ञान की ऐसी चलाओ मारो गुरु की दम से, कलम ज्ञान की ऐसी चलाओ मारो गुरु की दम से। पूछना है तुम्हें वो अनोखी, मेरा सीधा सवाल है कुरान से। पूछना है तुम्हें वो अनोखी, मेरा सीधा सवाल है कुरान से।
ओ, कलम ज्ञान की ऐसी चलाऊं मारूं गुरु की दम से, कलम ज्ञान की ऐसी चलाऊं मारूं गुरु की दम से। ओ, पूछना है तुम्हें वो अनोखी, पूछना है तुम्हें वो अनोखी, मेरा सीधा सवाल है कुरान से। पूछना है तुम्हें वो अनोखी, मेरा सीधा सवाल है कुरान से।
ओ, कलम ज्ञान की ऐसी चलाऊं मारूं गुरु की दम से, कलम ज्ञान की ऐसी चलाऊं मारूं गुरु की दम से। पूछना है तुम्हें वो अनोखी, मेरा सीधा सवाल है कुरान से। पूछना है तुम्हें वो अनोखी, मेरा सीधा सवाल है कुरान से।
ओ शाहिरा, शाहिरा, हो, शाहिरा, शाहिरा, माझ्या प्रश्नाचं उत्तर सूरज शाहीर तुम्ही द्या. हा, यानंतर आम्ही सुद्धा एक सुंदर छोटीशी प्लॅटिंग आम्ही तुमच्यासमोर सादर करते.